काय भांडायचं आहे आपण ठरवलं पाहिजे ना. नाहीतरी घाट्यातच आहे दरवर्षी पिकू. एक वर्ष जरी पिकवलं नाही ना, मस्त आपल्या शेतातच बंगला बांधून टाकायचा, नाही तर एखादा टेमगी आणि मस्त आराम करायचा. मी पाठवून देतो तुम्हाला चांगले पिक्चर पाहिले काय पाहतं तर. नौका पिकू एक वर्ष, एक वर्ष असंच करावं लागल, मग काय खाईन माहीत पडन. पण तुम्ही एकत्र होत नाही. तुमचं कसं आहे, मला मामा आहे बीजेपी, मी कसं विरोधात जाऊ, घे मग टोले. ते यवतमाळले एक पोट्ट होतं, भाषण चांगलं झालं म्हणे बच्चे भाऊ. म्हटलं मग घोडं कुठं अडलं? नाही म्हणे मामी बीजेपीत आहे म्हणे. म्हटलं घे मग जाऊ दे बीजेपीत. हे लहान लहान मेंदू आहे ना, एवढा लहान मेंदू आहे, एवढी घाण आहे ना त्या मेंदूमध्ये. जिल्हा परिषदच्या तिकीटसाठी गुलामी करणं सुरू आहे कार्यकर्त्याची. फक्त जिल्हा परिषदची तिकीट मला भेटली पाहिजे. बाप मेला तरी बेहतर, नेता जिवंत राहायला पाहिजे. अशी पैदाच गावागावात आहे. बापाला काही किंमत नाही. नऊ महिने बाळ पोटात ठेवतं, ती माय दुखात मरते तरी याची काही राग येत नाही. माय महत्वाची आहे, नेते महत्वाचे नाही. बच्चू कडू जरी असला तरी निष्ठा नेत्यावर नाही, पक्षावर नाही. नेता आम्ही पाहतो, निष्ठा माझ्या जमिनीवर, माझ्या पाय माय बापावर ठेवा. ह्या हलकट नेत्यावर ठेवू नका. ते कामाचे नाही आहे तुमच्या, ते कधी कामात येणार नाही. ते फक्त वरफळून खासाठी आहे. पैसे नाही म्हणताय तर मी सांगतोय कुठून कुठून कसे पैसे काढता येतं. येऊ द्या अजित दादाला, आमने सामने बसू, इथंच सभा घेऊ. कुठले पैसे कसे काढायचे आहेत तर आम्ही सांगतोय तुम्हाला. दत्ता भाऊले बोलावून घ्या, ते करणारच नाही आहे. आणि तुम्हाला माहित आहे, ते तुम्ही जर तुमची हालत तुमच्या चेहऱ्याकडे पाहिल्यावर तर तुम्हाला असं वाटून आलं का साला बच्चू कडू तर बोलून आला, आपल्यावर तर आफत नाही. म्हणजे तुमचे इथून गणित बयकले का रे, तो इतका बरोबर तू चूप कोण होता, म्हणजे मर आता. जिल्हा परिषदची तिकीट नाही आणि आमदार निधी नाही, ठेकाही नाही, मेलं ते. ते आता मला म्हणत होतं ह्या कालव्यासाठी लोक येत नाही म्हणे. कोणता आहे ह्या कॅनल आहे, उचल पाणीमध्ये ज्या केसेस दाखल झाल्या त्या माघारी घ्याव्या. पण म्हणजे तिथं केसेस दाखल झाल्या आणि असं आहे, जर नाही जर याच्यात दिसला तर त्याला पाणी सोडणार नाही. अरे इथून अन्याय असं तर मोघलही करत नव्हते. मित्र लक्षात घ्या, आम्ही जे बोलतोय ते राजकारणासाठी नाही, संताप आहे, या वेदना आहे. जेव्हा महाराष्ट्रभर फिरतो ना तर तिकडे गोंदियापासून सुरुवात केलं, त्या गडचिरोलीपासून फिरत फिरत इथपर्यंत आलोय. आता उद्या उद्या कोकणात आहे, सगळं इकडे सारखी अवस्था. आंब्यावाला मेला, मच्छीवाला मेलाय, ऊसवाला मरतोय, केळी तीनशे रुपये, जळगावची तीनशे रुपयानं चालली, तुमची तरी बरी चालली. ते तीनशे रुपये पाचशे रुपयानं, पाचशे रुपये फक्त गाडीत टाका लागते. म्हणजे बामणाचा हात लावला का भाव वाढले, पूजा पावली, देव पावला.
पण गाडीतच टाकायची देर आहे केडीला, गाडीत टाकल्याबरोबर भाव वाढतोय. म्हणजे जसं दुधाचं एक मशीन फिरवली का साठ रुपये आणि नाही मशीन फिरवली का पस्तीस रुपये. वा, तुमचे हात एवढे चांगले आहेत साले हो. तुमचा हात लागल्याबरोबर तुमचं दूध पासष्ट रुपयात खपतं आणि आमचा हात लागला का पस्तीस रुपयात. हातच छाटून टाकायला पाहिजे साल्याले, जे हात आम्हाला कापायला निघाले असेल तर. आणि मी तयार आहो, मला काही फिकर नाही आहे, मला काही राजकारण गिजकारण करायचं नाही आहे. महादेवराव मुख्यमंत्री झाले म्हणजे जमलं, त्याच्यानंतर आपण पाहू काय करायचं ते. मला काही त्या सत्य, मी वीस वर्ष बगर पार्टीचा आमदार होतोय, ना कोणता पाठिंबा ना काही नाही. मला तर राष्ट्रवादी त्या आबा होते पाठिंबा देतोय, म्हणलं मला पाठिंबा नाही पाहिजे, कोण गुलामी करेन तुमची? एका पाठिंब्यावर बोलू नको, असं बोलू नको, तसं करू नको, हे बच्चू कडूच्या रक्तात नाही आहे. मी जेव्हा विधानसभेत बोलत होतो माहित आहे, एक आमदार भेटला, खालून चिठ्ठी दिली, म्हणे माल्या मतदारसंघातलं बोला. म्हटलं तू कोण नाही बोलत? तर मालीच सत्ता आहे म्हणे पक्षाची, मी कसं बोलू? हे असे भामटे निवडून देतोय तिकडे आपण, त्याच्या मतदारसंघातलं बोलू शकत नाही. असे गुलाम आहे अर्धे अधिक आमदार, गुलाम आहे, फक्त मंत्रिपदासाठी गुलाम होतात, ते बोलायला तयार नाही. याचा अर्थ काय? ज्या पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा अधिकार दिला ते मत आम्ही पाहतोय. तुमचा प्रेशर राहिलं का? तुमचा दबाव राहिला का? तुमचा अंकुश राहिला का? काय म्हणतोय आम्ही? अरे पार्टीची तिकीट घे, निवडून येतोय. पार्टी महत्वाची नाही, अरे मतदार महत्वाचा असला पाहिजे. कारण मत माझा आहे, त्या दिल्ली मुंबईवाल्याचं नाही साल्यांचं. त्या दिल्लीतला लोक बोंबलला का इकडले सगळे मेंढरासारखे कामी लागतंय. ते तिकडलं मेलं ना तर गावागावात बॅनर आहे, मला बाप मेला तर याच्या साला फोन येत नाही. ह्या बदल करायचा आहे मला मुळापासून. तुमची तयारी असो नसो, मी मगाही म्हटलं कार्यकर्त्याले, तुम साथ में रहे तो गांधीगिरी, अगर नहीं साथ में रहे तो भगत सिंह गिरी, उखाड़ के फेंक देंगे साले. आमचं आयुष्य याच्यातच जाणार आहे, ठरवलं आहे कसं मरायचं तर. दारू.